शिंदेंना मी मागच्या महिन्यात भेटायला गेलो होतो, वस्तुस्थिती.
पण एकनाथ शिंदेंना भेटणं आणि नंतर तुमचं उदय सामंत सोबतचे फोटो आता काल परवाचे पण पुढे आले, काय आहे नेमकं हे सगळं? म्हणजे तुम्ही जाणार नाही जाणार?
तर ह्याच्यामध्ये बघा, माझे सगळीकडे मित्र आहेत, मग राष्ट्रवादीमध्ये आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, बाकीचे अनेक पक्ष आहेत, सगळ्या पक्षांमध्ये माझे मित्र आहेत आणि माझं येणं जाणं असतं. पण आता एवढ्यामध्ये त्या स्टेटसमुळे तो प्रेसला आल्यामुळे इतकं त्याची चर्चा झाली की प्रचंड की मी पक्षाचं पक्ष सोडणार, दुसऱ्या पक्षाचा, असं काय नाही. तुम्ही माझ्या सगळ्या मुलाखती बघितल्या असतील, माझ्या घरामध्ये छत्रपतींचा मोठा तेलचित्र आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कित्येक वेळा तरी तुम्ही त्या त्या खालीच माझी मुलाखत घेतली, त्यामुळे ते वेगळं नाही. मी काँग्रेसमध्ये असताना प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधताना मी कार्यक्रम घेतला, म्हणून टीका बी झाली काँग्रेसमधल्या काही लोकांची, पण त्याचं काय नाही. शेवटी मी मानवतावादी, माझा धर्माचा तर मला अभिमान आहे, पण मानवतावादी समोर जाऊन कुठल्या जाती धर्माचा आला तर तो आपला आहे, त्याची सेवा करणे आपल्या छत्रपतींनी शिकवलं, आपल्या वारसांनी शिकवलं आणि कोणाचा द्वेष न करणं हे राजकारणामध्ये संविधानात लिहिलं आहे. आणि आपल्याही धर्मात कधी असं म्हणलं नाही की समोरच्या माणसाचा द्वेष करा, मी करणार बी नाही, कारण शेवटी माझ्या रक्तात ते नाही. पण हे जे भगवं घातलं आणि हे सगळं झालं तरी काय माझे विचार बदलतात असं नाही. धर्मवादी, धर्मवेडा धर्माचा आणि ह्याचा राजकारणाचा लांब लांब संबंध. धर्म हा आपला धर्मच आहे आणि तो आपण सांभाळणं आपलं कर्तव्य.
तुमचं जे दुसरं स्टेटस आहे, राजा हरला काय राजा जिंकला काय निष्ठेचा, असं जे काय स्टेटस आहे त्यावरून असं म्हटलं जातं की तुमची आणि उदय सामंतांची भेट झाल्यानंतर ना तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा सुरू झाली. नेमका आता तुम्ही कुठे आहात आणि त्या स्टेटसचा नेमका अर्थ काय? राजा हरला काय राजा जिंकला काय?
काल जसं मी तो माझा स्टेटस टाक कार्यकर्त्यांनीच केला होता, मी आपल्या नुसतं पुढं फॉरवर्ड केलं, पण त्याच्यामध्ये जर पेपरला बातमी आली नंतर कार्यकर्ते का असतील, काय मित्र असतील, काय बाकीचे लोकांना वाटत असेल, त्यांनी आपलं ते आपल्या लगेच माझे जुने पाने फोटो काढून त्याच्यावर लगेच चालू झालं.
हां.
शेवटी फेसबुक, व्हॉट्सअप बिट्सअप बघितलं असेल तुम्ही, इतकं फास्ट आहे की मलाच मी म्हणजे चाललंय काय आता, काय करणार आता, हे स्टेटस तर ठेवलेलंच आहे आणि त्यात काय माझ्याच मोबाईलवरनं ठेवला, मी ठेवला, पण त्याचा अर्थ असा काय नव्हता की डोक्यात विचार, राजकीय विचार काय नव्हता. एक चांगला फोटो आला आणि भगवा गळ्यात घातलेला आहे शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्तानं मी मिरवणुकीत होतो आणि माझे रील बी बरेच त्या दिवशीची, फक्त हा फोटो दिसला पण माझे रील बी बरेच आहेत, तुम्ही बघितले असेल किंवा नसेल, तर तसं काय माझ्यात होणार. एकनाथ शिंदेंना मी मागच्या महिन्यात भेटायला गेलो होतो, वस्तुस्थिती काय लपून नाही गेलो, कॅमेऱ्यातूनच गेलो. काही दोन तीन कामं होती त्यांनी ती केली मी मुख्यमंत्री असताना. मग शिक्षण मंडळांचा विषय असेल, बाकीचे विषय असतील, कामगारांचे विषय, आता घाण भत्त्याचा एक विषय होता, त्यावेळेलाही माझी एक दोन वेळा भेटी झाल्या, त्यांच्या
आणखी बोल. हा, ये ये ये
पण
सचिवाशी भेटलो
ये घरी.
पण.
आणि त्यांनी काम बी केलं, असं नाही की काम केलं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.